ग्रामसेवकांवर खोंदला ग्रामस्थांचे गंभीर आरोप, पंचायत समितीकडे लेखी तक्रार. कळंब प्रतिनिधी. नमस्कार, आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. तुमच्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा. खोंदला तालुका कळंब येथील ग्रामसेवकांविरोधात ग्रामस्थांनी गंभीर आरोप करत थेट पंचायत समिती कळंब येथे गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केल्याने प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी खोंदला गावातील नागरिक औदुंबर मधुकर कदम यांच्यासह इतर ग्रामस्थांनी पंचायत समिती कळंब येथे जाऊन ग्रामसेवकांच्या कार्यपद्धतीविरोधात तक्रार अर्ज सादर केला आहे. तक्रारीत ग्रामस्थांचे म्हणणे आहे की, संबंधित ग्रामसेवक हे त्यांच्या नेमून दिलेल्या गावात नियमितपणे हजर राहत नाहीत. तसेच ग्रामपंचायतीशी संबंधित विकास कामे, दाखले, नागरिकांच्या समस्या अथवा प्रशासकीय कामकाज गांभीर्याने हाताळले जात नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी ग्रामसेवक व ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात खोंदला गावातील काही नागरिकांनी आमरण उपोषण केले होते. त्यावेळीही ग्रामसेवकांवर कामचुकारपणा व दुर्लक्षाचे गंभीर आरोप करण्यात आले होते. मात्र त्यानंतरही परिस्थितीत कोणताही सुधार झालेला नसल्याने आज पुन्हा एकदा ग्रामस्थांना तक्रार देण्याची वेळ आली असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या प्रकरणी पंचायत समिती कळंबचे गटविकास अधिकारी यांनी तक्रार अर्ज स्वीकारून योग्य ती चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिल्याची माहिती आहे. दरम्यान ग्रामस्थांनी ग्रामसेवकांवर तात्काळ कारवाई करून खोंदला गावातील प्रशासन व्यवस्था सुरळीत करण्याची जोरदार मागणी केली आहे.
का रे? आलं तू नाही तर तुझा टिकलंय की का पैसे देणार? का?